आज आपण बनवणार आहोत राजगिऱ्याची वडी. बघा, एकदम पचायला पण हलकी असते. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, पचायला हलका असतो, रोज खायलाच हवा व उपवासाला देखील चालतो. आणि आता आषाढी एकादशी आली आहे, तर चला करूया. इथे मी राजगिरा आणलेला आहे व आता मी त्याच्या लाह्या फोडून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे व गॅस पण जोरात फ्लेमवर पाहिजे बघा. आणि त्यामध्ये थोडा थोडा राजगिरा टाकून आपण आता त्याच्या लाह्या फोडून घेऊयात. बघा किती छान असा मस्त लाह्या फुटत आहे. बघा, पुन्हा मी थोडासा राजगिरा घालून घेतलेला आहे व असं आपण एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपण त्याला असं बघा अशा प्रकारे आपल्याला लाह्या फोडून घ्यायच्या आहे. बघा किती छान सुंदर अशा लाह्या फुटल्या जात आहेत. बाहेर देखील रेडीमेड लाह्या मिळतात, पण त्यामध्ये पण असं थोडंसं कचरा असतो किंवा असं थोडंसं लाडू खाताना किंवा वडी खाताना आपल्याला थोडंसं दाताखाली असे खडे बारीक चरचर असं लागतं. त्यामुळे जर आपण घरीच आणून जर लाह्या फोडून घेतल्या तर छानच असतात त्या. बघा आता इथे मी सगळ्या लाह्या अशा राजगिऱ्याच्या फोडून घेतलेल्या आहे. बघा आता हे प्रमाण सांगते तुम्हाला. इथे मी एक दोन वाट्या, मी तीन वाट्या इथे मी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहे. जे वाटी दाखवलेली आहे त्या वाटीच्या प्रमाणात. व मी दोन वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे व पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे व एक टेबलस्पून मी इथं तूप घेतलेलं आहे. आता इथे मी पहिल्यांदा ट्रे तयार करून घेत आहे. ट्रेला मी छान असं मस्त सगळ्या साईडने असं तूप लावून घेत आहे. बघा असं छान असं तूप लावून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये आपल्याला जो एक टेबलस्पून तूप आहे तो टाकून घ्यायचा आहे व त्यामध्ये दोन वाट्या आपल्याला किसलेला गूळ हा टाकून घ्यायचा आहे. बघा गूळ असा एकदम छान असा थोडा जाड बारीक असा कट झालेला आहे. छान असा व्यवस्थित असा मेल्ट करून घ्यायचा आहे. बघा छान असा स्लो गॅसवरच आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. फास्ट जर केला तर लवकरच त्याचा पाक तयार होईल, आपल्याला तसा नको आहे. बघा आता छान असा मस्तपैकी तो पाक झालेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण नाही तर मग बघा एकदम छान असा पाक तयार झालेला आहे. बघा जर पाणी नाही टाकलं तर आपला गूळ हा एकदम असा कडक होऊन जाईल, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम असा कडकडीत पाक करून घ्यायचा आहे. बघा थोडेसे असे बबल्स आल्यानंतर आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये टाकून पाक हा चेक करून घ्यायचा आहे. बघा आता आपण पाक चेक करून घ्यायचा आहे. बघा होत आहे, पण अजूनही आपला हा पाक तयार झालेला नाहीये, कच्चाच आहे.
त्याची गोळी तयार
बघा आता पुन्हा आपल्याला दोन मिनिटं पुन्हा पाक आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. असं दोन तीन मिनिटांनी दोन तीन मिनिटांनी आपल्याला हा पाक चेक करून घ्यायचा आहे. बघा असं मी आता हा पाक चेक करून घेत आहे.
पुन्हा आपल्याला छान असा दोन तीन मिनिटांनी बघा असा गोळी तयार झालेली आहे, पण तो एकदम बघा असं तार ओढल्या जाते आहे. आपल्याला असा नको आहे, अजूनही आपला पाक हा कच्चा आहे. बघा आपल्याला एकदम कडक पाक करायचा आहे. दोन तीन मिनिटांनी पुन्हा आपल्याला हा पाक चेक करून घ्यायचा आहे. बघा हा तुटला पाहिजे, आपला पाक जो आहे हा तुटला पाहिजे. बघा आणि आता असा आवाज पण येतो आहे त्याचा आपटल्यानंतर. बघा अजूनही तो तार पकडते आहे, अशी तार नाही पकडली पाहिजे असं. पुन्हा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. बघा पुन्हा आपल्याला दोन तीन मिनिटांनी हा पाक चेक करून घ्यायचा आहे. अशी गोळी तयार झाल्यानंतर हा एकदम असा खाली आपटल्यानंतर आवाज यायला पाहिजे टणक. बघा आता हा ता तुटतोय म्हणजे आपला हा पाक अगदी कडक झालेला आहे. दहा ते बारा मिनिटं झाली आहे मी गूळ टाकल्यापासून हा पाक शिजवून घेत आहे. बघा आता आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण ज्या लाह्या करून ठेवलेल्या होत्या हा त्या पुन्हा कढईमध्ये पूर्ण, पूर्ण टाकून घ्यायचे आहे व मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. बघा असं छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असा पूर्ण मिक्स झालेला आहे. आता आपण जो टीन तयार केलेला आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे व व्यवस्थित आपल्याला तो सेट करून घ्यायचा आहे. पूर्ण हे मिश्रण आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. हे मिश्रण सेट होतंय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. बघा अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित आपला हा आपली ही वडी तयार होणार आहे. बघा लगेच आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे तो पूर्ण सेट झाल्यानंतर आपल्याला पूर्ण छान अशा वड्या आपल्या तयार होतील. आता पूर्ण मी आता ह्या कट करून घेत आहे. छान अशा स्क्वेअर स्क्वेअर मी कट करून घेत आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. तुम्ही याचे लाडू देखील करू शकता, पण लाडूचं कसं आहे, खूप गरम गरम असतानाच आपल्याला ते लाडू वळवावे लागतात. पण मी यावेळेस मी वड्या करून घेतलेल्या आहे. बघा किती छान अशा सेट झालेल्या बघा आता एकदम छान अशा गार आणि सेट झालेल्या आहे. आता आपल्याला कशाच्या मदतीने, चाकू किंवा चमच्याच्या मदतीने बघा अशा छान अशा वड्या निघतायत. बघा तुम्ही बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहे, एकदम छान झालेले आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
बघा एकदम चविष्ट झालेले आहेत. आता मी ह्या सगळ्या वड्या काढून घेत आहे. बघा प्लेटमध्ये सर्व करते आहे. एकदम छान निघता आहे बघा. एकदम छान अशा वड्या झालेल्या आहेत. मस्त. नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग धन्यवाद.